एकीकडे शहरात चढ्या दरानं ग्राहकांना भाजीपाला विकत घ्यावा लागतो, दुसरीकडे शेतकऱ्याला पैसे मिळत नाही म्हणून रस्त्यावर उतरावं लागतं, संप करावा लागतो. नेमकी यामागची वस्तुस्थिती काय आहे? ABP माझाने एका कोथिंबिरीच्या जुडीसोबत प्रवास केला आणि एक धक्कादायक वास्तव समोर आलं.
कैसा दिया?
ये 80 रुपये बंडल आएगा।
अरे क्या चाचा,
क्या करेंगे भाई, जब हड़ताल है, किसान माल नहीं निकाल पा रहा है, कम आ रहा है माल, तो वही भाव से हमको भी बेचना पड़ता है, खरीदी करना पड़ता है।
इसके लिए हम जैसे एकदम साधारण आदमी को लूटने का।
हा दर ऐकल्यानंतर तुम्हालाही कोथिंबीर पिकवणारा शेतकरी नक्कीच मालामाल होतोय असं वाटलं असेल. खरंच शेतकरी मालामाल होतोय का? मुंबईपासून अवघ्या 167 किलोमीटरवर असणाऱ्या नाशिकच्या एका शेतात आपण थेट जाऊया. मखमलाबादचं तांदळे कुटुंब 7,000 रुपये खर्चून एक एकरात त्यांनी कोथिंबीरीची लागवड केली आहे. सध्या बाजाराची परिस्थिती पाहता यांनाही बक्कळ नफा व्हायला हवा, पण परिस्थिती नेमकी उलट आहे.
मावशी, मला सांगा काय कोथिंबीरीचे आता भाव चालले आणि कशा पद्धतीने गेल्या 2-4 दिवसात बाजार आहे?
आता रात्री दिली 15 जुड्या दिल्या तर दिल्या 35 रुपयाने, काही 30 रुपयाने, अशा 15 जुड्या.
बर
नंतर मग पहाटची दिली 12 रुपयाने सर्व.
बर, म्हणजे काल रात्री 30-35 होती ना, आता 12 रुपये.
हा,
बर, खर्च किती येतो या सगळ्या कोथिंबीरला अंदाजे? तुम्ही
भरपूर येतोय. आता त्याला सगळं टॉनिक बिनिक सगळं मारावं लागत आहे, खत पाणी लागत आहे, औषधं लागत आहे, सगळंच लागत आहे त्याला, मजूर बी लागतो.
मजूर,
मग
बर, तुम्ही किती पैसे खर्च केले आणि हातात किती येत आहेत आता?
आता खर्च काय केलेले काय एवढे लक्षात नाही, पण तरी 4-5-6 हजार रुपये खर्च होऊन गेले. पण मग आता रात्री आले 700 रुपये हातामध्ये, आणि आता आज काय येतील ते.
बर,
काल आवक कमी होती म्हणून 35 रुपये, तर आजचा दर चक्क 12 रुपये जुडी. रमेश तांदळे रोज ही कोथिंबीर बाजारात विक्रीला घेऊन जातात. संध्याकाळी कोथिंबीरीचा लिलाव होतो आणि शेतकऱ्याने पिकवलेल्या शेतमालाचा दर बाजार ठरवतो.
दर वेळेवर ठरवता येतात मालाचे. जशी आवक बघतो आपण, आवक किती येते काय येते, त्या आवकप्रमाणे दर असते इथले.
आज काय भाव होते?
साधारणतः आजचे बाजार कोथिंबीरचे 2000 ते 2500 रुपये शेकडापर्यंत जाऊ शकते आणि मालाची आवक घटलीच तर बाजार अजूनही वाढू शकते.
म्हणजे 20-25 रुपये जुडी
20-25 रुपये सरासरी 20-25 रुपयापर्यंत जोडी जाऊ शकते.
जुडी शेतकऱ्यांकडनं घेता आपण.
शेतकऱ्यांकडून आपण घेतो.
आणि मग मुंबईला जाता त्यावेळेस कशा
मुंबईला जाते तोपर्यंत आपला जो ट्रान्सपोर्ट खर्च आहे, लेबर खर्च आहे, बारदान खर्च आहे, प्लस जे आता जे आपल्या व्यापाऱ्यावरती जे कमिशन लावलेलं आहे ते कमिशनचा खर्च आहे, तो सगळा खर्च प्लस करून साधारणतः ते 30, 32, 35 रुपयापर्यंत मुंबईमध्ये पोहोचू शकते.
मुंबईत?
नाशिकचा व्यापारी हा माल नवी मुंबईच्या व्यापाऱ्याला आणि नवी मुंबईतला व्यापारी हा माल मुंबईतल्या व्यापाऱ्याला विक्री करतो. येथे वाहतूक खर्च, लेबर चार्ज आणि इतर खर्च धरून 20 रुपयांची वाढ होते. हा व्यापारी मुंबईच्या किरकोळ व्यापाऱ्यांना ही कोथिंबीर विकतो आणि इथेच एका कोथिंबीरीच्या जुडीची किंमत जाऊन पोहोचते ती 150 ते 200 रुपयांवर.
शेतातनं आलेलं कोथिंबीरचं हे बंडल 40 रुपयात शेतकरी इथे घेतो, पण मुंबईत पोचल्या पोचल्या ह्या कोथिंबीरची किंमत 180 पर्यंत पोचते. याचं कारण काय? यामध्ये व्यापाऱ्यांना खूप फायदा होतो का आणि व्यापाऱ्यांमुळे हा भाव तुटतो का, हा एक मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर मध्ये जे मिडलमॅन आपण म्हणतो त्यांच्यामुळे हे प्राइस एस्केलेशन होतं का, हा मोठा प्रश्न आहे. आणि याचं कारण जाणण्यासाठी आम्ही दादरच्या या मार्केटमध्ये पोहोचलोय आणि इथं काही व्यापारी आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात.
त्याच्यामध्ये कारण असं आहे की आम्ही जेव्हा 40 रुपये तिकडनं घेतो तो आम्ही त्यांना फिक्स रेट देतो. त्याच्यामुळे ते ट्रान्सपोर्टमध्ये टाकणं, त्याचा खर्च, इकडे तिकडे हमाली त्याची, इकडे आमचा नोकर वर्ग पगार, आमचा पगार, हे सगळं आम्हाला काढावं लागतो. त्याच्यामध्ये डॅमेज पण होतो. कमीत कमी नाही बोललो 100-200 गड्ड्या तिथे आमचे सडतात. तो सडलेलाचा पण त्याच्यात कॅल्क्युलेशन करून आम्ही तो माल विकतो आणि त्याच्यामुळे तो गड्डी जो शेतकरी तिथे भरतो ते आगे आम्ही बघायला जात नाही की शेतकरी कुठल्या साईजचे टाकलेत. ह्याच्यामध्ये पण 3 साईज होतात, एक मोठी साईज, एक मीडियम साईज, एक छोटी साईज. तो सगळा तो ॲड करून आम्हाला तो माल विकला जातो.
म्हणजे जो नुकसान होतं तुमचं मालाचं, किती टक्के नुकसान होतं? जर एक माल समजा आला त्यापैकी किती टक्के माल खराब होतो?
साधारण 30% माल खराब होतो आमचा, 70% माल विकायला मिळतो.
तुम्हाला 70% मालच विकायला मिळतो, तेही तुम्ही कॅल्क्युलेट करता त्याच्यामध्ये.
हो, तो सगळं बॅलन्स करून आम्ही.
कधी कधी काय होतं की मोठ्या प्रमाणात आवक झाल्यामुळे 40 रुपयाची गड्डी ती आम्हाला 20 रुपये आणि 10 रुपयाला सुद्धा विकायला लागते. कधी कधी फेकूनही द्यावी लागते, अशी कंडिशन असते. आता पावसाळ्यात ते बहुतेक वेळा असं होतं की माल पाणी लागल्यामुळे खराब होतो. तेजी फक्त 2 दिवस असते, पण मंदी ही तुम्हाला महिन्यातली 20 दिवस तुम्हाला मंदी दिसणार, त्यामुळे 2 दिवस आम्हाला ते जास्त रेटमध्ये विकावं लागते.
ज्या जुडीला तुम्ही 180 रुपये मोजले त्यापैकी 10% पैसे म्हणजे 18 रुपयेही शेतकऱ्याला मिळाले नाही. हे फक्त एक उदाहरण आहे. प्रत्येक शेतमालाची हीच अवस्था आहे. कांद्यासाठी बाजारभाव आहे 560 रुपये, तर किरकोळ बाजारातला दर 800 ते 1600 रुपये. बटाट्याचा बाजारभाव 900 रुपये आहे, तर किरकोळ बाजारातली किंमत आहे 1150 ते 1600 रुपये. टोमॅटोचा बाजारभाव 1100 रुपये, तर किरकोळ बाजारातला दर आहे 1400 ते 2000 रुपये. ही फक्त किरकोळ बाजारातली वाढ आहे. तुमच्यापर्यंत शेतमाल पोहोचेपर्यंत ही वाढ कित्येक पटीने झालेली असते.
मी आलो इथे कोथिंबीर विचारायला तर 80 रुपये जोडी म्हणाले. आता काय 80 रुपयात घेणार आणि घरी काय नेणार असं आहे. आता ह्याच्यामध्ये काय सरकारला काय फरक पडत नाही की लोक किती विकत घेतात किंवा कितीला. हे मधले दलाल असतात, हे लोक ह्या लोकांना महागात विकतात, हे आम्हाला महागात विकतात. आता ह्याच्यामध्ये सरकारला काय विकत आणायच्या नाही आहेत किंवा कुठच्या मंत्र्याला विकत आणायच्या नाही आहेत. त्यांना काय एक फोन केला की त्यांच्या घरी फुकट भाजी येते. रोज हा खोदायचं आणि रोज पाणी प्यायचं त्यातली गत आहे. आज 80 रुपये जोडीमधनं आम्ही काय विकत घेणार नाही, आठवडाभर झाला आम्हाला हा त्रास सहन होतो. याच्यावरती खरंच सरकारने आणि जर त्यांच्याकडनं जमत नसेल तर त्यांनी घरी बसावं.
मध्यस्थांच्या साखळीमुळे शेतकऱ्यांना फुकटातच मालाची विक्री करावी लागते, त्यामुळे त्याला रस्त्यावर उतरावं लागतंय, संप करावा लागतोय. कमी भाव नाही तर हमी भाव हवा ही शेतकऱ्यांची मागणी सरकारने आता गांभीर्याने घेण्याची गरज आहे. नाशिकहून सागर वैद्य आणि मुंबईहून गणेश ठाकूरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.